सर्व ताई आणि दादांना माझा नमस्कार. चला तर माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर गवळण आहे, राधा गवळण खूपच सुंदर आहे, तुम्हाला आवडेलच. गवळण ऐका. सर्वांना नमस्कार.
थांब राधे थांब, सोड सारे काम. थांब राधे थांब, सोड सारे काम. वाट तुझी पाहतो तुझा घनश्याम, वाट तुझी पाहतो तुझा घनश्याम. आज आलं या माझ्या मनात, चल जाऊया कुंजवनात. आज आलं या माझ्या मनात, चल जाऊया कुंजवनात. चल जाऊया ग, चल जाऊया ग कुंजवनात. थांब राधे थांब, सोड सारे काम. थांब राधे थांब, सोड सारे काम. वाट तुझी पाहतो तुझा घनश्याम, वाट तुझी पाहतो तुझा घनश्याम. तुझ्या डोईवर गोरस माठ, दह्या दुधाने भरला काठोकाठ. तुझ्या डोईवर गोरस माठ, दह्या दुधाने भरला काठोकाठ. दया दुधाने ग, दया दुधाने ग, भरला काठोकाठ. थांब राधे थांब, सोड सारे काम. थांब राधे थांब, सोड सारे काम. वाट तुझी पाहतो तुझा घनश्याम, वाट तुझी पाहतो तुझा घनश्याम, वाट तुझी पाहतो तुझा घनश्याम. एका जनार्दनी गवळण राधा, तिला जडली या मोहन बाधा. एका जनार्दनी गवळण राधा, तिला जडली या मोहन बाधा. तिला जडली या ग, तिला जडली या ग मोहन बाधा. थांब राधे थांब, सोड सारे काम. थांब राधे थांब, सोड सारे काम. वाट तुझी पाहतो तुझा घनश्याम, वाट तुझी पाहतो तुझा घनश्याम, वाट तुझी पाहतो तुझा घनश्याम.